नमस्कार शेत शेतकरी मित्रांनो, माझं नाव रामचंद्र सर्जेराव बर्गे, राहणार कोरेगाव, तालुका कोरेगाव. आज मी माझ्या शेतामध्ये उभा आहे. माझं वाल हे पीक आहे. धरती ॲग्रोसीडचं नऊशे अडुसष्ट डी एल एच नऊशे अडुसष्ट ह्या वाहनाचं मी लागण केलेली आहे. आज तुम्ही प्रत्यक्ष बघता, हा वाल बघा माझा. आज भरपूर फलधारणा झालेली आहे. हे बघा, इथं भरपूर म्हणजे भरपूर फलधारणा झालेली आहे. तर मी याच्यावर धरती ॲग्रो केमिकलचं केबीसी आणि टॅपेट ह्याची फवारणी घेतल्यामुळं मला इतकं खूप फलधारणा लाभलेली आहे. तर ते के बी सीमध्ये त्यांचं कॅल्शियम, बोरॉन, पोटॅशियम असल्यामुळे शेंग लांब लचक आहे. शेंड्याची सुद्धा शेंग चांगली आहे, शेंडा सरळ आहे. दुसरी गोष्ट, टॅपेटमुळं फुलाचं कन्व्हर्शन फळात लवकर झालेलं आहे. त्यामुळे मला रिझल्ट चांगले आलेले आहेत. आज शेंग बघा ही. आज ही प्रत्यक्ष तुम्ही शेंग पाहिली तर शेंगेवर शायनिंग बघा किती आहे. तर ते केबीसी आणि टॅपेटच्या फ प फवारणीचा हा परिणाम आहे. आज मला मार्केट, वाशी मार्केटमध्ये याला शंभर ते एकशे दहा रुपये किलो दर मिळत आहे. हे पहा तुम्ही वळीनं बघा, बघा हे फलधारणा बघा, बघा या पद्धती बघितले का? हे किती फलधारणा झालेली आहे. खूप म्हणजे खूप केबीसी आणि टॅपेटचे इतके सुंदर रिझल्ट मला आलेले आहेत. तरी तुम्हीसुद्धा एकदा हे टॅपेट आणि के बी सीची फवारणी कोणत्याही भाजीपाला पिकावर घेऊन त्याचे रिझल्ट प्रत्यक्ष पहा. मला आलेला अनुभव तर फार सुंदर आहे. माझी लागण ही एकोणीस मार्चची लागण आहे. बरोबर साठ ते पासष्टाव्या दिवशी माझं हे हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे. पहिलाच तोडा मला एक्क्याऐंशी किलोचा गावलेला आहे. आता मला किमान दोनशे ते अडीचशे किलो ह्याचा माल गावेल. आज शंभर ते एकशे दहा रुपये मार्केट चाललेलं आहे आणि खरोखर के बी सी आणि टॅपेटचे रिझल्ट फार सुंदर आलेले आहेत. तुम्ही स्वतः ह्याचा वापर करून पहा. धन्यवाद. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर खाली मला एक लाईक करा.